कोपरगाव तालुक्यातील कोळगावथडी परिसरात झालेल्या घरफोडी प्रकरणातील आरोपींना जेरबंद करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले असून पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून जवळपास 5,20,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे: काही दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील कोळगावथडी परिसरातील 53 वर्षीय रहिवासी प्रमोद एकनाथ धामणे हे बहिणीच्या मुलाच्या लग्नाकरिता गेले होते. घरी कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी धामणे यांच्या घराचा लॉक तोडत घरातील सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत प्रमोद एकनाथ धामणे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता व सदर चोरांचा तपास सुरू होता. सदर घरफोडीचा समांतर तपास अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याकडून सुरू होता. याबाबत त्यांनी पथक तयार करून तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे तपास करून सदर घरफोडीतील आरोपी कपिल राजू पिंपळे, वय 26, रा कोळपेवाडी, ता कोपरगाव, रोहित विशाल जगबंसी ठाकूर, वय 39, राहा कोळगावथडी कोपरगाव, योगेश रवींद्र उदावंत, वय 42, रा धारणगाव रोड कोपरगाव, गड्या उर्फ सोनू दशरथ शिंदे, वय 25, कोळपेवाडी कोपरगाव, नंदुराजू पिंपळे, वय 23, मोतीनगर कोळपेवाडी, सुरेगाव कोपरगाव यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून 5,20,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे.